पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण मुलांना आवडणारी मस्त अशी chicken burger ची झटपट बनणारी रेसिपी बनवणार आहोत. Burger बनवण्यासाठी सर्वात आधी आपण chicken patty बनवणार आहोत आणि chicken patty बनवण्यासाठी मी इथे chicken घेतलेलं आहे. हे chicken स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेलं आहे, त्याचे छोटे क्यूब घेतले कर केलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये chicken टाकल्यावर त्याच्यामध्ये घालायची आहे आलं लसणाची पेस्ट. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. हे आहेत Mix Herbs, काळी मिरची पूड आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण असा एक इन्ग्रेडियंट घालणार आहोत ज्याच्यामुळे आपली patty जी आहे ही सॉफ्ट आणि ज्यूसी बनणार आहे आणि तो आहे पदार्थ म्हणजे साय. साय जी आहे आपल्या नेहमीच्या दुधावर येणारी साय आहे, ती मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे.
आणि आता मी हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता हे आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी घालताना आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अख्खं आलं किंवा लसूण घालू नका. होतं काय की आपण ज्यावेळी हे बारीक करायला जातो त्यावेळी कधी कधी आल्याचे तुकडे किंवा लसणाचे तुकडे हे तसेच राहतात आणि ते दाताखाली येतात. किंवा काळी मिरीची ही पूडच टाकायची, अख्खी काळी मिरी टाकू नका, कधी कधी तीही अख्खीच राहण्याची शक्यता असते. आता मी हे काढून घेणार आहे. आता इथे patty ला मी शेप देणार आहे, पण patty ला शेप देण्याच्या आधी इथे Burger बन जो असतो तो आपला त्याच्यानुसार आपल्याला patty ला शेप द्यायचा आहे. आता हा Burger बन जो आहे हा हाईटला आहे आणि त्याचा डायमीटर जो आहे हा कमी आहे, त्याच्यामुळे आपली patty जी आहे ही Burger च्या साईजनुसार बनवायची आहे. जर का ह्याला हाईट आहे तर आपल्याला patty बनवताना ती थोडी जाडसर बनवायची, जेणेकरून आपण ज्यावेळी Burger खाऊ त्यावेळी नुसती आपल्याला पावाची चव लागणार नाही. त्याच्यातनं मी दोन patty बनवणार आहे. हे मिक्सचर जे आहे हे हातात घेऊन थोडंसं मिक्स करून घ्यायचंय आणि त्याला व्यवस्थित असा शेप द्यायचा आहे. आता तुम्हाला patty दिसत असेल, ही फ्लॅट पण झालेली आहे आणि स्मूथ पण झालेली आहे. तुमच्या हाताला जर काही मिश्रण चिकटत असेल तर तुम्ही इथे पाण्याचा हात थोडा लावू शकता. आता आपली ही patty जी आहे ही तयार झालेली आहे. मी आता ह्याच्यातनं दुसरी patty बनवणार आहे. ह्याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं तिखट असं काही घातलेलं नाहीये. तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही ग्राइंड करताना ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालू शकता, पण लहान मुलं जनरली तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी चिली फ्लेक्स घातलेले नाहीये. patty ना आता शेप देऊन झालेला आहे. आता हे मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. आता patty जी आहे ही आपल्याला शॅलो फ्राय करायची आहे. त्याच्यासाठी मी इथे बटर पॅनला लावून घेणार आहे. मी इथे ग्रिल पॅन घेतलेला आहे. तुम्हाला जर का ग्रिल पॅन नसेल तर तुम्ही आपला नॉर्मल पॅन मध्ये फ्राय केली तरी पण चालणार आहे.
दोन्ही patty ज्या आहेत ह्या मी पॅनवर ठेवलेल्या आहेत आणि आपण ह्या मंद आचेवर छान रेडिश कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. ह्या patty वर मी झाकण ठेवणार आहे कारण की patty जी आहे ही थिक आहे आणि ती शिजण्यासाठी आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता तुम्हाला इथे patty चा रंग दिसत असेल, इथे पूर्णपणे व्हाईट झालेली आहे. ही patty जी आहे ही इथे अजून थोडीशी कच्ची आहे. आपण ही patty जी आहे ही फ्लिप करूया. वाव, किती मस्त रंग आलाय पहा. आता छान असे ग्रिल मार्क पण आलेले आहेत. ह्याच्यावर पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. आता दुसऱ्या साईडनेही आपल्या patty ला छान रंग आलेला आहे. आपली patty शिजली आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर आपण ह्याच्यामध्ये सुरी घालून चेक करूया. सुरी जर का अलगद आतमध्ये गेली ह्याचा अर्थ आपलं chicken जे आहे हे शिजलेलं आहे आणि ह्याला काही लागलं पण नाहीये. ही patty थोडीशी होऊ देऊया. आता आपण आपली ही patty जी आहे ही तयार झालेली आहे. आता आपण Burger जो आहे हा असेंबल करायला घेणार आहोत. आता मी हीट जी आहे ही ऑफ करणार आहे. सेम पॅन मध्ये मी थोडंसं बटर घालणार आहे आणि त्याच्यावर आपल्याला बन्स जे आहेत हे शेकून घ्यायचं आहे. आता मी हे थोडं शेकल्यानंतर बन जो आहे हा काढून घेणार आहे. आता आपला Burger बनचा जो बेसचा पार्ट आहे त्याला मी मेयो लावणार आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो केचप घालणार आहोत. मिक्स करायचे दोन्ही आणि स्प्रेड करायचे. ह्याच्यामध्ये बेसला आपल्याला लेट्यूस लावायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती चिकनची patty ठेवायची आहे. ह्याच्यावरती अनियन रिंग्स ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर काकडीचे स्लायसेस, टोमॅटो. इथे तुम्ही ह्याच्यावरती चीज स्लाइस पण ठेवू शकता, पण मी चीज स्लाइस ठेवणार नाहीये. त्याच्यानंतर त्याच्यावर परत थोडा मेयो घालायचा आहे.
किती मस्त दिसतंय एकदम एकदम मॅकडोनाल्ड सारखा Burger दिसतोय की नाही. आता मुलांच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि मुलांना छान असं टेम्पटिंग काहीतरी खायचं असतं किंवा आपल्याला मुलांना ट्रीट द्यायची असते, त्याच्यावेळी तुम्ही हा Burger जो आहे हा झटपट बनतो, हा तुम्ही मुलांना द्या, त्यांना नक्की आवडेल आणि तुमचं कामही कमीत कमी वेळामध्ये होईल. तर अशा पद्धतीने आपला मस्त असा टेस्टी Burger तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.